लहुजी वस्तादांची आज संपूर्ण भारत देशामध्ये जयंती साजरी होत असताना आपणाला मनापासून शुभेच्छा देतो. चौऱ्याऐंशी आमचे दैवत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना नतमस्तक होतो. चौऱ्याऐंशी hadgaon विधानसभेच्या प्रचारार्थ आजची himayatnagar शहरातली ही सभा, ह्या सभेचे प्रमुख मार्गदर्शक, आम्हाला थोडा येण्यासाठी वेळ झाला, मी दिलगिरी व्यक्त करतो. आजचे प्रमुख मार्गदर्शक आमचे शिवसेनेचे नेते सुभाषरावजी वानखेडे साहेब, आदरणीय mahayuti चे सर्व पदाधिकारी, जमलेले सर्व मतदार आणि बंधू भगिनींनो, खर तर वानखेडे साहेबांनी सांगितलेल्या बऱ्याच काही गोष्टी खऱ्या आहेत. दहा वर्ष ज्यांनी विधानसभेमध्ये कामकाज केलं, पाच मिनिटासाठी आपलं तोंड उघडं केलं नाही, हे आपल्या hadgaon आणि himayatnagar तालुक्याचं खरं तर दुर्दैव आहे. एक अपघातानं आमदार झालेल्याकडून अपेक्षा तरी आपण का कराव्या असं मला वाटते. बंधूंनो, या सव्वा दोन वर्षामध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे उलथापालथ झाल्याच्या नंतर आम्हाला वेळ भेटली आणि त्यांच्या माध्यमातून हे जे आपण hadgaon आणि himayatnagar तालुक्यामध्ये विकास कामं करू शकलो. ज्यावेळेस सुरुवातीला मला एकनाथरावजी शिंदे साहेबांनी बोलवलं, अपक्ष राहून काही उपयोग नाही, बंड मी तर बंडखोर पहिलाच होतो. मी काही मागण्या केल्या त्यांच्यासोबत, आणि त्याच्यामध्ये पहिला प्रोजेक्ट पेनगंगा प्रोजेक्ट. आजही अभिमानानं सांगावंसं वाटते की पावसाळ्यामध्ये दोन्ही साईडचे पिकं आपले पूर्णतः पुरानं नष्ट होतात आणि उन्हाळ्यात पाणी नसल्यामुळे नष्ट होतात. अशा परिस्थितीत उच्च पातळी बंधारे बनवण्याचं केलं. अनेक कामं आहेत जे की यांनी दहा वर्षात सत्तेत राहून सुद्धा काहीच करू शकले नाही. विरोधी बाकावरचे असले तर मी समजू शकलो असतो. रस्ता नाल्या हे काही विकास नाही, झाले पाहिजे, परंतु त्याच्याही पेक्षा शाश्वत विकास खूप महत्वाचा आहे. आज बंधूंनो, आम्ही चार हॉस्पिटल आणले, चार, एक दोन तीन चार. कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांच्या नंतर hadgaon आणि himayatnagar तालुक्यात नांदेडमध्ये फक्त दोनच होते. ते आम्ही एकाच वेळेस विशेष बाब म्हणून चार हॉस्पिटल आणले, चार, तीन वन उद्यान आणले. आज तुमच्या इथं गोरगरिबासाठी म्हाडाची कॉलनी उभं करायचं आम्ही ठरलेलं आहे. मला पत्र सुद्धा आलेलं आहे, पाच एकर जागा तुम्ही घ्या आणि जागा देणाऱ्यासाठी सुद्धा पाच पट मोबदला येणार आहे. जे मुंबईमध्ये म्हाडाचे घरकुलाची जे लोकांना तिथल्या किंमत आहे, पाच हजार घरासाठी दहा लोक दहा लाख लोक अर्ज करतात ड्रॉ सिस्टीमनं. ते घर आज कॉलनी आज आपण himayatnagar शहरात आणतोय. असे अनेक प्रश्न आहेत वर्षानुवर्ष. बंधूंनो, एवढा निष्क्रिय आमदार मी कधीच बघितला नाही. अरे महावितरणसाठी स्टाफ, अरे कित्येक गावामध्ये दिवाळी अंधारात केली. वानखेडे साहेबांच्या काळात एकशे बत्तीस केव्ही केला, तेच अजून सुद्धा आहे. आज आम्ही दुसऱ्या एकशे बत्तीस केव्हीची मागणी केली. प्रत्येक तेहतीस केव्हीला नवीन एक पाच एमव्हीएचा ट्रान्सफॉर्मर आणि दहा एमव्हीएचा ट्रान्सफर बसविण्यासाठी आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे विनंती केली. बऱ्याच ठिकाणी बसवायला सुद्धा चालू झालेले आहे.
लाईटची तीच समस्या आहे, एक एक महिना ट्रान्सफॉर्मर मिळत नाही, लोकांचे शेतात पिकं करपून चाललेत, वाळून चाललेत. आपले सर्वसाधारण माणसाचे काम काही मंत्रालयात पडणार नाहीत बंधूंनो. एक तहसील, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ह्या सर्वसाधारण माणसाच्या गरजा एम एस सी बी इथल्या जर सोडवायला हे का छोटे छोटे काम यांना वेळ नसेल तर यांना कशासाठी निवडून द्यायचं? वर्षानुवर्षे गेल्या पन्नास वर्षापासून आपण काँग्रेसला निवडून देता. आज ही जी लाडकी बहीण योजना पॉप्युलर ठरायली महाराष्ट्रामध्ये, यांनी कधी गोरगरिबासाठी काम केलं का हो? मुख्यमंत्री महोदयांनी असं बघितलं का हा मुस्लिम आहे, हा दलित आहे, हा आदिवासी आहे, हा बंजारा आहे, सर सगळ्या सगळ्या समाजासाठी, सगळ्या समाजाच्या महिलांसाठी पंधराशे रुपये मानधन सुरू केलेलं आहे. कालच आपल्या himayatnagarच्या सभेमध्ये त्यांनी जाहीर केलं की वचननाम्यामध्ये त्याच्यात आणखी सहाशे रुपयाची म्हणजे एकवीसशे रुपयाची आणखी आम्ही सांगतो, वर्षा बंगल्यावर आम्ही जेवढे जेवढे लोकसभेला उभे होतो, हरलेल्या उमेदवाराची एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीमध्ये सांगितलं त्यांना हे सुद्धा एकवीसशे सुद्धा पसंत नाही, प्रतिदिन शंभर रुपये, तीन हजार रुपये महिना आणि वर्षाला छत्तीस रुपये करणार आहेत पुरतं छत्तीस हजार. गरिबीची जाण असलेला वडील सातारा जिल्ह्यातून पोट भरण्यासाठी ठाण्याला आले, मुंबईत आले. वडील गिरणी कामगार, उदरनिर्वाहासाठी स्वतःचा ऑटो चालविला, कंपन्यामध्ये काम केलं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेब यांचा सहवास लाभला. एका शाखा प्रमुख पासून आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्याच्यामुळे गरिबीची जाण आहे. आज जे योजना सुरू केल्या सर्वसाधारण माणसासाठी, सुकन्या नावाची योजना, तुमच्या घरी कुटुंबात दोन हजार तेवीस नंतर मुलगी जन्माला आली तर लग्नाच्या वेळेस अठरा वर्षाच्या नंतर एक लाख रुपये लग्नासाठी. आज शेतकऱ्याचं वीज बिल यायला सुरू झालं झिरो झिरो, तीन एच पी पासून साडेसात एच पीच्या मोटार पंपाचं झिरो झिरो बिल यायला. आज जर आपल्याला कुठे भारतामध्ये कुठे जायचं असेल तर श्रावण बाळ तीर्थ योजना सुरू केली. एका पासष्ट वर्षाच्या व्यक्तीला तीस हजार रुपये तीर्थदर्शनासाठी. मग बुद्धगयाला जा, राम मंदिर जा बघा, किंवा आपले कोणतं जे दैवत आहे त्या दैवतासाठी तुम्ही कुठे भारतभर फिरू शकता.
तुम्हाला माहित असेल नसेल, कोविडच्या काळापासून आज नरेंद्र मोदी साहेब काँग्रेसला आपण पन्नास वर्ष मतदान करत आलो, पण भारतातल्या ऐंशी टक्के रेशनधारकाला मोफत धान्य देण्याचा कधीच निर्णय झाला नव्हता. आजही चालू आहे, किती दिवस चालते माहित नाही, ती काही योजना नव्हे, परंतु दरवर्षी त्याला एक्सटेन्शन देणं चालू आहे, मुदतवाढ देणं चालू आहे. कधीच झालं नाही काँग्रेसच्या काळामध्ये असं. परंतु इथल्या निष्क्रिय आमदारामुळे लोकांना लाभ होत नाही. कोणाच्या रेशन कार्डावर शेतकरी पडलं, कोणाच्या रेशन नवीन घरी एखादी सून आली, आपली मुलगी दुसऱ्या चक्कर लग्न होऊन गेली, जर एखाद्या संख्या हे डोक्यावरून धान्य असते, माणसातल्या संख्येहून धान्य असते, परंतु लाभ आपल्याला होत नाही. दोन दोन महिने रेशन कार्ड मिळत नाही. ही दुर्दशा कशामुळं? एक तर या आमदाराची प्रशासनावर पकड नाही. सगळे डिपार्टमेंट घ्या. आज himayatnagar शहराची परिस्थिती काय आहे? कुठल्याही रस्त्याने जा, एखाद्या खेड्यात तरी याच्यापेक्षा चांगले रस्ते आहेत. अशा माणसाला आपण परत परत कशासाठी निवडून देता? आणि शिवसेना ही जातीवादी कधीच नाही. आमच्याकडे जातीवादी जातीवादी म्हणून यांनी आतापर्यंत मत घेतले, परंतु हे जे आज शिवसेनेने केलेलं आहे, mahayuti सरकारने जे केलेलं आहे गोरगरीबासाठी, कधीच यांनी केलेलं नाही काँग्रेसनी. तुम्हाला माहित असेल नसेल, कोण नाना पटोले, आता हे तर आजच सहस्त्रकुंड मध्ये व्हायला असता, तिकीटच यांचं नव्हतं. नाना पटोलेच्या नावाला माणसाला त्यांनी पटवलं. जे चंद्रकांत आताच खासदार साहेबांनी सांगितलं, वानखेडे साहेबांनी, दलित समाजाचे मोठ्या प्रमाणात मत घेतले. बेटा निवडून आला, निवडून आल्याच्या नंतर पंधरा कोटी रुपये घेऊन गद्दारी करून विरोधात मतदान केलं. मला अभिमानानं सांगा वाटते, दलित समाजाने जर मतदान मागायला आला तर त्यांना पहिलं जबाब विचारा, बाबा रे तुला मी मतदान केलं, निवडून आणलं, आणि आमच्या माणसाला चंद्रकांत हंडोरे, मी नाही बोलत, महाराष्ट्र राज्याचे काँग्रेसचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब बोलतात. टीव्हीवर आपण बघितलं सुद्धा असेल. मग अशा लोकांना आपल्या मतदान मागायचा खरंच अधिकार आहे का? यांना पद हे आयशारामासाठी पाहिजे. हे कोणाच्याच कामाचे नव्हतं. चार दोन लोक सोबत घेऊन घेतलं म्हणजे काय?
बंधूंनो, विचार करा, आता दुसऱ्यासाठी नाही लढायचं. कोण कामाचा कोण बिनकामाचा. जातीवादी म्हणून आम्हाला दूर ठेवलेला आहे, परंतु यायचे कर्म बघा, यायचे काम बघा. आज जर निष्क्रिय एवढ्या माणसाला जर आपण मतदान दिलं तर पुढच्या पिढ्या आपल्याला माफ करणार बंधूंनो. शाश्वत विकास तर यांना काही माहीतच नाही. बंधूंनो, मी जाहीर केलेला आहे, मी पदासाठी कधीच हापापलेला नाही. मी माझा वानखेडे साहेबांना माहित आहे, माझा एबी फॉर्म दोन हजार चौदा ला दिला, निवडून आणलं आणि तेच माझ्यावर टीका करत आहे. तो ते असे सांगतात की हे माझा होऊ शकला नाही. अरे बाबा, मी माझा बी फॉर्म तुला दिला, तू माझा होऊ शकला नाही की मी तुझा होऊ शकलो नाही. न्याय तरी कुठे न्याव? हे निष्क्रिय माणसं आहेत, समाजासाठी कुठली कामं करू शकत नाही. वर्षानुवर्षे यांचे बाप आमदार, हे आमदार आणि तिसरी पिढी आता लॉन्च करायली. यांच्याकडून कुठल्याही अपेक्षा बाळगू नका. वाट लावलेली आहे hadgaon आणि himayatnagar तालुक्याची. यांना पन्नास वर्षाचे काम केलेले समोर बसवा, मला तिथं बोलवा. मी सव्वा दोन वर्षाचे काम मी मुख्यमंत्री साहेबांकडून या शाश्वत जे काम केली या hadgaon आणि himayatnagar तालुक्यात, त्यांच्यापेक्षा जर जास्तीचे नाही वाटले, सगळ्या क्षेत्रात जलसंपदा, जलसंधारण, फॉरेस्ट, एमएसईबी, विविध क्षेत्रात, आरोग्य, एका क्षेत्रात नाही दोन नवीन कॅनलला सुद्धा आम्ही तीनशे पंचवीस कोटी कॅनल दुरुस्तीसाठी नाबार्डचे पैसे आणले. आज पूर्ण शंकरराव चव्हाण साहेबांच्या काळापासून कॅनल आज मोडकळीत आलेला आहे, केव्हा फुटू शकते मेन कालवा. नवीन तीन बँकेच्या शाखा आणल्या. सोनारी फाट्याला सुद्धा आम्ही बँकेची शाखा, महाराष्ट्र ग्रामीण बँकेची सातची मागणी केली होती, तीन मिळाल्या. कारण हा लाडक्या बहिणी आणि सगळ्यांचा फ्लो आज बँकेकडे झालेला आहे. गर्दी पावत नव्हती, कुठंतरी आपण ह्या लोकांसाठी काम केले पाहिजे. तीन हजार लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन करून आणले गेल्या वीस वर्षात. आठ हजार लोकांना मोफत चष्मे वाटप केले.
पावणे चार हजार लोकांचं कालचं तामशाचं शिबिर होतं. तुम्हाला अभिमानानं सांगावं असं वाटते, काल प्रचार करतो एक मुलगी भेटली चिकाळ्याची, दहा ते पंधरा वर्षाची मुलगी होती. साहेब काय नाव आहे त्या मुलीचं? शीतल मनपुरे. मला माहित सुद्धा नव्हतं आमच्या कॅम्पमध्ये त्या मुलीचं ऑपरेशन झालं. एक एक हजार पन्नास पावणे चार हजार लोकांनी तपासणी केली. सर्वसाधारण गोळ्या औषधी देऊन सर्दी खोकला ताप हे तिथंच काढून देतात. बाकी राहिलेले एक हजार पन्नास लोकांची शेवटच्या माणसापर्यंत आम्ही मोठी सर्जरी करून आणली. भारतातलं तिसरं तिसऱ्या क्रमांकाचं ऑपरेशन आपल्या शिबिरात झालं. तीन माणसानं त्या शिबिरामध्ये देहदान करण्याचा निर्णय घेतला. आजही कोणावर काही संकट जरी आलं तर फक्त बाबूराव कदमला फोन करा, किती रुपये लागत असले तरी. मुंबईच्या कुठल्याही मुंबईच्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जसलोक असो, हिंदुजा असो, ब्रीच कँडी असो, बॉम्बे हॉस्पिटल असो, तिथं फ्री व्यवस्था नाही केली तर दुसऱ्या नावानं हाक मारायचं. आणि एवढे याच्यावर गडगंज पैसे समाजसेवेसाठी यांनी काय केले? एखादं तरी शिबिर घेतलेलं तुम्ही ऐकलं का? मग ह्यांचा उपयोग समाजासाठी कशासाठी, ह्यांचा लाड कशासाठी करतात? अरे ज्या माणसानं लोकांसाठी काहीही केलं नाही, निवडून आलेला माणूस पाच वर्षासाठी जनतेचा सेवक असला पाहिजे. सेवक. काय परिस्थिती आहे हॉस्पिटलची? आज आमच्या इथं उपजिल्हा रुग्णालय धूळखात पडल्या हो, डायलिसिस मशीन धूळखात पडल्या, ते सोनोग्राफी मशीन. आज काल आम्ही डीपीडीसीच्या माध्यमातून पालकमंत्र्याला बोलून ब्रेस्ट कॅन्सरच्या मशीन दिल्या तालुक्यात अकरा, nanded जिल्ह्यामध्ये. आज कुठल्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर नाही. हे काय करतात? कोणाचे काम आहे ते? तुमचे आहेत का आमचे आहेत? लाज वाटाय पाहिजे यांना पदावर राहण्याची. खर तर यांना कुठलाही अधिकार नाही आमदार म्हणून फिरण्याचा. लोकांना आज आमच्या इकडे दहा गावामधून, आदिवासी गावामधून गावाच्या बाहेर हाकलून दिलं ह्याला. ज्या समाजाचे मतदान घेतले, वर्षानुवर्ष तुम्ही पन्नास वर्षापासून मतदान घ्यायले, पिढ्यान पिढ्या एकाच घरात या दोनच घराण्यात सत्ता राहिली. वानखेडे साहेबांचा काही काळ सोडला तर. आणि लोकांसाठी काहीच करायचं नाही. अरे नसत्या नाल्या तरी चालूच राहतात. बा माझा संकल्प आहे गाव तिथं मंगल कार्यालय झालंच पाहिजे. आज नगदी गोरगरिबाचे पंचवीस पन्नास हजार रुपये बचत होतात पेंडॉलच्या टेंटच्या माध्यमातून. सगळ्यात मोठा आम्ही भानेगावला पावणे तीन कोटी रुपयाचं मंगल कार्यालय आज दुसरा मजल्याचं काम स्लॅब पडला असेल. केदरगुड्याला बिरसा मुंडा सभागृह भगवान बिरसा मुंडा पंच्याहत्तर लाख रुपयाचं आता यावर्षी कलरचं काम चालू आहे. परवा गेलो होतो, ह्या वर्षीपासून तिथं गोरगरिबाचे लग्न लागणार आहेत. श्रीमंत लोक तर कुठेही जाऊन करतील, पण गोरीब गरीबाने कुठे करायचे?
आज तुमच्या पवन्याला एक कोटी साठ लाख रुपयाचं मंगल कार्यालय दिलं, तुमच्या दुधडला एक कोटी पंचवीस लाख रुपयाचं दिलं, तुमच्या कामारीला एक कोटी तीस लाख रुपयाचं मंगल कार्यालय दिलं, आंदेगाव पूर्वला एक कोटी पंचवीस लाख रुपयाचं मंगल कार्यालय दिलं आणि आंदेगाव पश्चिमला सुद्धा एक कोटी पस्तीस लाख रुपयाचं मंगल कार्यालय दिलं. गाव तेथे अभ्यासिका असली पाहिजे, गाव तेथे मंगल कार्यालय झालं पाहिजे. आज तुम्हाला अभिमानानं सांगावंसं वाटते, या शहराचा आम्ही तीन तीन तालुक्याचा एक प्रस्ताव नेमला होता. वेळ किती राहिला शिल्लक ते मला फक्त सांगा. वसमत, hadgaon आणि himayatnagar ह्या माणसामुळं आज दीडशे कोटीचा माझा प्रस्ताव अंडरग्राऊंड ड्रेनेजचा, दीडशे कोटी कॉन्क्रीट रस्त्याचा, तीनशे कोटी रुपयाची नुकसान झालेली आहे आज himayatnagar ची. माझ्या बरोबरीचा प्रस्ताव एकाच पत्रावर खासदार हेमंत पाटलांच्या आज वसमतचा पूर्ण काम संपत आले. hadgaon आणि himayatnagar यांनी या पठ्ठ्यानं होऊच दिले नाही, प्रस्तावात जाऊ दिला नाही. इतका अधिकाऱ्यावर प्रेशर. तुम्हाला साध्या साध्या गोष्टीचं सांगतो, अठरा वर्षापासून वारणटाकळी, मंगरूळ, धानोरा या शेतकऱ्याची बॅकवॉटर मध्ये त्या मंगरूळच्या बंधाऱ्यामध्ये जमीन गेल्या होत्या. बच्चू कडू साहेब राज्यमंत्री होते, तिथल्या एक शिष्टमंडळ मी घेऊन गेलो. माझी लावलेली बैठक यांनी रद्द केली हो मंत्रालयातली. मला काय त्या बैठकीला यायचं नव्हतं. कोणाला सेलूवर उतरायला लागलं, कोणाला मानवतून उतरायला लागलं. डापकर नावाचे एसडीएमचा चार्ज होता, त्यांना म्हणलो बैठक रद्द झाली आपली. परभणीहून उतरायला लागलं. म्हणजे तुम्ही एखादा जर माणूस गोरगरिबाचे कामं करायला, चौऱ्याऐंशी कुटुंबामध्ये आम्ही पावणे सहा कोटी रुपये अठरा वर्षापासून पेंडिंग असलेले आम्ही मिळवून दिले. आणि एक पट जास्तीचे ते ब्रिजेश पाटील नावाचे एसडीएम होते नंतर देते त्यांनी अक्षरशः म्हणले, तुमच्या समोर मोबाईल बंद करतो म्हणले. त्यांचे फोन येऊ लागले की या लोकांना पैसे मिळू द्यायचे नाही. या चौऱ्याऐंशी कुटुंबांना पावणे सहा कोटी रुपये. आज कोणी इकडे मंगरूळ, वारणटाकळी, धानोऱ्याचं असलं तर म्हणजे एवढ्या नीच प्रवृत्तीचा माणूस लोकांना, अरे तुम्ही तर काही करू शकणार नाही झाले, पण आम्ही करायलो, दुसऱ्याला द्यायलो गरीबाला, तर काय फरक पडायला? तुमच्या पोटात का पोट सुरू उठला? आज काँग्रेसचा एक मोठा लीडर त्या लाडक्या बहिणीच्या योजनेचा पैसे भेटायले म्हणून हायकोर्टात रीट दाखल केली. हे किती द्वेष, किती! अरे भेटू द्या ना, हजारो कोटी एकीकडे भ्रष्टाचार व्हायला, या महिलांना भेटायला तर तुम तुमची काय दुखायली?
ह्यांनी तर कधी काही दिलेलंच नाही, परंतु जे द्यायला त्यांना सुद्धा यांना वाईट वाटायला. बंधूंनो, मी माझी शेवटची लढाई आहे. या घराण्याच्या विरुद्ध पन्नास वर्षाच्या वय पण विसरून एका गाडीत फिरत आहे ती. मी पहिल्याच दिवशी ज्या दिवशी फॉर्म भरला त्या दिवशी डिक्लेअर केलं की माझी शेवटची लढाई आहे. याच्यानंतर मी माझं सेटर बंद करणार नाही, दुकान बंद करणार नाही. माझी समाजसेवा अहोरात्र जीव आहे तोपर्यंत मी लोकांसाठी करतच राहील, परंतु मी विलक्षण लढणार नाही. कारण ह्या धनदांडग्याच्या विरुद्ध, ह्या दोन घराण्याच्या विरुद्ध ह्याच्यानंतर मला तरी वाटते दहा वीस वर्षाच्या नंतर जन्म घेतल्याच्या नंतर याचा विरोध करण्यासाठी कोणीतरी जन्मल किंवा माहित नाही, परंतु सध्या तरी शक्यच नाही. कारण दुसऱ्याला हे आपण तर निष्क्रिय आहेत, पण दुसऱ्याला काम सुद्धा करू देत नाही. बंधूंनो, हात जोडून विनंती, तुमचे पाच वर्ष आयुष्यातले वाया गेले म्हणून फक्त एक वेळेस संधी द्या, एक वेळेस, एक वेळेस. कुठलंही पद नसते वेळेस, कुठलंही पद नसते वेळेस ह्यांच्यापेक्षा कितीतरी शाश्वत कामं ह्या तालुक्यात करून दाखवलेली आहेत. आणि ह्याच्यानंतर सुद्धा गोरगरिबाच्या योजना चालू राहण्यासाठी, नाहीतर हे शंभर टक्के हे जर परत हे आलं तर आपल्या हे सगळे योजना बंद करणार. कारण मला अनुभव आहे, इथले ह्या माणसामुळे तीनशे कोटी रुपये आपले डेव्हलपमेंटचे गेले. असे अनेक विषय आहेत. आपल्या शहराचा विकास, आपल्या मुलाबाळाचं, आपल्या सर्वांगीण शहरात काही जर करायचं असेल तर एक वेळ संधी द्या. ही माझी शेवटची लढाई आहे, एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.